Dharashiv Lok Sabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार ओमराजे निंबाळकर यांची प्रचार सभेसाठी आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्राचे माजी मंत्री, लातूर शहराचे आमदार माननीय अमित भैया देशमुख साहेब, माजी आमदार, माझे विधिमंडळातील सहकारी, उर्वरित वैधानिक विकास महामंडळाचे माजी अध्यक्ष माननीय उल्हासदादा पवार, जिल्हाध्यक्ष, माजी जिल्हाध्यक्ष आप्पासाहेब पाटील, आमचे जिल्हाध्यक्ष कैलास पाटील आमदार, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माननीय धीरज पाटील, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष धैर्यशील पाटील, धाराशिवचे माजी नगराध्यक्ष नंदुराजे निंबाळकर, व्यासपीठावर उपस्थित सर्व आमचे, अजून नाव घेतलं नाही म्हणून आमचे मंगरूळचे आमचे पाहुणे आहेत ना मेवणी, ते अजून रागाने उठतील आमच्यावर. आमचं नाव घेतलं का आणि कोपऱ्याबद्दल गेले, बरोबर आहे ना? कोण? हा, त्याचप्रमाणे या विश्वासराव शिंदे, आमचे डॉक्टर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर शापूरकर मॅडम, सर्व उपस्थित कार्यकर्ते बंधू आणि भगिनी, मी आपला काय जास्त वेळ घेणार नाही, कारण परवा दिवशीच मी हॉस्पिटलमधून बाहेर आलोय आणि डॉक्टरनी बोलायची थोडी बंदी केलेली आहे. म्हणून मी अमित भैयाला सांगितलं की यापूर्वी काल काय जेवले ते आज लोकांच्या लक्षात राहत नाही. खरं आहे खोटं आहे? खरं आहे खोटं आहे? रात्री काय जेवले माहिती आहे का सकाळी? पूर्वी काय केलंय याचा इतिहास मी सांगत नाही, पण माननीय स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांनी हे सगळं घडवण्याकरता माझी नेमणूक मराठवाडा वैधानिक मंडळावर केली.
आत्ता आमचे मित्रांनी भाषण केलं, उल्हासदादा, ते पश्चिम महाराष्ट्रातून होते. विलासरावांनी माझं नाव इथून दिलं आणि एक विदर्भाचे होते. तीन लोकांचं मंडळ आणि याचे अध्यक्ष कोण? राज्यपाल. ते राज्यपाल कोण होते? पूर्वीचे इंदिरा गांधी श्री सहाय्यक. 3 महिन्यातून राज्यपालाकडे मीटिंग व्हायची आणि कुठला अनुशेष किती आहे, मागं केल्याशिवाय पुढे चालता येत नाही. ठीक आहे, ओमराजेंनी चालू परिस्थितीचं निवेदन केलं. जर विलासराव देशमुख साहेबांनी माझी नेमणूक मी नको म्हणून हट्ट धरून बसला होता, मला मंत्रीच करा असं सांगत होतो, पण नागपूरच्या अधिवेशनाने बोलावून सांगितलं, मी जबाबदारी दिली आहे, तुम्ही घेतलीच पाहिजे आहे. जबाबदारी घेतली. आणि उल्हासदादाला माहिती आहे, ते आमचे मित्र आहेत. प्रत्येक मिटिंगमध्ये आमचा वाद व्हायचा. काय दादा? हो, वाद होता की नाही? कुणाला किती निधी द्यायचा? अलेक्झांडर साहेब आपले अध्यक्ष होते. त्यांनी त्यांच्या पश्चिम महाराष्ट्राची ओढ करणार, मी मराठवाड्याची करणार, विदर्भाची विदर्भ, तीन लोकांचं मंडळ होतं. जर विलासराव साहेबांनी त्या मंडळावर माझी नेमणूक केली नसती, आजचा विकास दिसला नसता. हे सर्व श्रेय त्यांचं, हे सांगण्याकरता मी इथं आलो. त्या तालुक्यामध्ये 250 टँकर लागत होते. काय बरोबर आहे का नाही? पाणी भरण्याकरता आठ लोक मेले टँकर मागं पुढे होत असताना. पण आज ही एकही टँकर लागत नाही. त्याचं कारण मराठवाडा वैधानिक मंडळातून झालेलं 21 TMC पाण्याच्या बाबतीमध्ये सगळं बोलतात. त्याच्यामध्ये चुकीचं किती आहे आणि खरं किती आहे हे कुणी सांगत नाही. आलं काय 21 TMC पाणी असं कुणी सांगावं. ज्या विलासराव साहेबांनी 21 TMC पाणी मंजूर केलं परवाच, हो ओमराजे, 21 TMC पाणी मंजूर झालं, ते मिळालं का? नाही. मी सांगतो अजूनही नाही. टीका करायची नाही, मला विरोध करायचा नाही, पण ते मिळवण्याकरता प्रयत्न करा, कारण फक्त 7 TMC दिलेलं आहे. मराठवाड्याची मिटिंग असताना शेवटची मिटिंग मराठवाड्याला पाणी देण्याची, त्याच्यानंतर औरंगाबादला मिटिंगच झाली नाही.
त्याच वेळेस परवा लग्नाच्या वेळेस आमचे गायकवाड साहेब EC होते, सेक्रेटरी होते, मंत्रिमंडळ उठून गेलं. शेवटी विलासराव साहेबांनी सांगितलं, गायकवाड ती फाईल घ्या, आणि स्वतःच्या अक्षर हाताने 21 TMC पाणी मंजूर, स्वतःच्या हस्ताक्षराने. नंतर मंत्र्यांनी मंजुरी केले आणि इथं पूजा केली. आज केवळ मराठवाड्याला 7 TMC पाणी मिळणार आहे, त्याचा प्रयत्न 21 TMC कडे करणं वस्तुस्थिती सांगतोय, असं कुणाला ठिकाण बी करत नाही. अजूनही आपण रेकॉर्ड बघा, नाही माझं रेकॉर्ड तुम्हाला दाखवतो. आज तुमचा प्रश्न येत नाही, पण केंद्रातून काही अडचणी आल्या तर येऊ नये आणि आमच्या हक्काचं 21 TMC मध्ये 7 TMC पाणी तुळजापूर, उमरगा आणि लोहारा, पण फक्त आता अडीच कार्य कमी केले. मी परवा दौरा करून आलो, मी विचारलं त्यांना, कालव्याची रुंदी मोठी होती, आता बारीक का झाली? त्या अधिकारी म्हणतात वर जाऊन विचारा. आता वर कुठे वर जाऊ का विचारायला? अजून पुष्कळ वर्ष मी खाली राहणार आहे, एवढ्या लवकर वर काय जाणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. अजून बरंचसं मला बघायचं आहे, बरंचसं काढायचं. पण तुळजापूरला 300 कोटी देत असताना तिथं देखील हाताने लिहिलेलं आहे. काही लोकांचा विरोध होता, 300 कोटी दिले. मी केविलवाणा प्रश्न केला तुळजापूरकरांना सगळ्यांना, काय प्रश्न केला की ज्यांनी 300 कोटी दिली, ज्यांनी 21 TMC पाणी दिलं, या भागात उन्हाळ्यात प्यायला पाणी नव्हतं, आज कांदा उत्पादक, मी सगळ्या शेतकऱ्याकडे फिरलो, कांदा उत्पादक शेतकरी या भागात आहे. भेटी घेतल्या, भाव कमी जास्त झाला, त्यांची आसूर तर पुसावे लागतील. माझ्या हातात काय देणं घेणं नाही, पण भेटी दिल्या एवढं तर सत्य आहे. म्हणून मी फक्त एकच मागितलं, जसं परवा विलास कारखान्यावरती विलासरावांचा पुतळा बसवला, तसं तुळजापूर शहरामध्ये एक 10 बाय 20ची जागा द्या, पैसे देऊ नका, पण मला त्यांचा एक पुतळा बसवायचा आहे. ज्यांनी काम केलं त्यांची आठवण चिरंतर राहिली पाहिजे, हे आपण लक्षात ठेवा. मी परवा सांगितलं, हो, खासदार आले, मी म्हणा मी तुमच्या पाठीशी आहे. झालं काय, काही लोकांनी वावटळ, मी बोलायला खरं म्हणजे इच्छा नाही पण बोलतोय, काही लोकांनी वावटळ उठवली, काही आमचे असतील, काही विरोधक असतील, त्याला बदनाम कसं करावं, भवितव्यामध्ये याला काही तिकीट मिळू नये. अरे मला कुठे तिकीट मिळवायचं आहे, मला कुठे निवडणुकीला उभं टाकायचं आहे. आता माझं 91 वर्षाचं वय, मी केले ते खूप केले, लोकांसाठी केलंय. आज या उस्मानाबाद शहरामध्ये मेडिकल कॉलेज आणलं बरोबर आहे, तर त्याच्या इमारतीला 300 कोटी रुपये. शिंदे कुठे आहेत? शिंदे, तुम्ही शिंदे, 300 कोटी रुपये विलासरावांनी दिले आणि 300 कोटी रुपये बाबांनी दिले, बरोबर आहे. तेव्हा मेडिकल कॉलेज उभारायला एक इमारत झाली. महिलांच्या हॉस्पिटलला 300 कोटी रुपये आणले. आमचे मुस्लिम समाजाचे आहेत किती किती दिले मस्जिदीला? 200 कोटी रुपये दोन मस्जिदी करता दिले. एवढा पैसा आणलेला कोणाच्या लक्षात राहत नाही, कुणी नाव घ्यायला सुद्धा तयार राहत नाही. मला नाव घेण्याची गरज नाही, किमान बदनामी करू नका. आणि कुणी बदनामी करण्याचा प्रयत्न केला तर मी त्याला सोडणार नाही, हेही लक्षात ठेवा. तेवढी ताकद त्या 91 वर्षी त्या मनगटामध्ये अजून ताकद आहे. जी गोष्ट घडली नाही ती घडली. काय चालू आहे लोकांनी? <clears throat> प्रत्येक घरामध्ये पक्ष अनेक झाले. आता माझी नातू भाषण केला, काय सांगितलं भाषणात त्यांनी? ते नातू आहे, काँग्रेसला मतदान करा म्हणलं का कुणाला केलं? इतिहास काय सांगितलं? अहो त्याचं नाव सुद्धा कोणी घ्यायला तयार नाही. तुमच्या पाठीशी खंबीरपणानं उभा टाकणार आमचा नातू. हा एक नातू इथं आहे, एक नातू त्यांच्याकडे दिलेला आहे लातूरला. त्यांनी विश्वासाने कारखान्याचं व्हाईस चेअरमन केलं. आज एक नातू 12:30 वाजता कोल्हापूरच्या शाहू पंतू, नातू नाही पंतू, शाहू महाराजांच्या प्रचारामध्ये घोरपडे पंतू प्रचार करतोय शाहू महाराजांचा काँग्रेसचा. अरे काँग्रेसचं नाव कुणाला ठेवता? ठीक आहे, चुकमूक झाली असेल, कुटुंब मोठे झाल्यावर कुणाच्या घरात फूट झाली? आज खडसे कुठे आहेत आणि त्यांची मुलगी कुठे आहे? शेजारचंच उदाहरण आहे. कोण कुठे आहे कोण त्याचा मी उल्लेख काय करणार नाही. पण एक सांगतो, मी दिलेला शब्द पाळणार असतो.
आणि खोट्या अफवा उठून मला कोणी बदनाम केला प्रयत्न केला त्याला मी मुळीच घाबरणार नाही. आजपर्यंत घाबरलो नाही. 1985ला माझा नारळ फोडण्याकरता उल्हासदादा होते, विलासराव देशमुख आणि मी मुरुडला माझं 1985ला पहिली निवडणूक, 11 गाड्या जळल्या, 11 गाड्या. उस्मानाबादमध्ये तिकीट घ्यायला कोणी तयार नव्हतं त्यावेळेस. राजीव गांधींनी आणि वसंतदादांनी तिकीट दिलं. मी नको म्हणून सांगायला गेलो विमानतळावर सांगलीच्या. दादा म्हणले लढलं पाहिजे, नाही तू लढावं माणूस आहे. अनेक कार्यकर्त्याच्या गाड्या जाळल्या गेल्या, सगळं झालं. काही वेळेला कोण मुलून असतं, काही वेळेला कोणी वेगळं असतं. बरोबर आहे का? नवीन पिढीला ही माहिती नाही. 85ची गोष्ट यांना माहिती आहे. ते आमचे नारळ फोडायला दादाच होते. 6 वेळा मी निवडून आलो. कालच काय घडलं? इतकं माझ्या हातून काय वाईट घडलं होतं? माझा पराभव झाला, वैयक्तिक नुकसान नाही, पण नुकसान हे तुमचं झालेलं आहे, हे लक्षात ठेवा. हे भरून निघणार नाही. किती तलावा केले, किती द्राक्षाचे मळे केले, ह्या भागातले सगळे द्राक्षे आज एक्सपोर्ट होत आहे, होतात की नाही? एक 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 लाख 60-60 हजार लाखाचे द्राक्षे आज एक्सपोर्ट झाले, सगळे मळे फिरले तिथं. हे पाण्यामुळे झालं, हे लक्षात ठेवा. याच्यापेक्षा अधिक मी बोलणार नाही, पण विनाकारण बदनाम करण्याचा प्रयत्न करू नका. कुणाला काय व्हायचं, कुणी आमदार व्हा, कुणी खासदार व्हा आणि जमादार व्हा, पण विनाकारण रोज एक बातमी टाकून बदनाम करण्याचा प्रयत्न कोणी करू नका. माझं भाषण खरं म्हणजे करणार नव्हतो, कारण माझ्या नातूनच भाषण करून सगळं सांगून टाकलं. त्याचं चौथं पाचवं भाषण आहे, त्याला सुद्धा सांगितलं मी, अरे बाबा एवढं करतोयस, एक कर, स्वतःचे पेट्रोल स्वतःच्या गाडीत घाल, लोकांचे पैसे घेऊन प्रचाराला जाऊ नको. तेवढी ऐपत तुझी आहे, निर्माण करून ठेवलेली आहे, असेल तोपर्यंत कर. मी म्हणलं ना, एक पंतू कोल्हापूरला आहे. आत्ता सभेत मी ऐकत होतो, कोल्हापूरच्या शाहू महाराजांच्या प्रचाराकरता एक घोरपडे नातू आहे पंतू तिथं भाषण करत होता, एक नातू इथं भाषण करत होता. काही लोकांनी मागच्या वेळेला अडचणीत जाऊन मला पाडण्याचा प्रयत्न केला, त्याच्याबद्दल मला या दुःख नाही आहे. मला दुःख या गोष्टीचं आहे, विकासाला खीळ बसली, विकासाला खीळ बसली. माझा पराभव म्हणजे विकासाला खीळ बसली. एवढंच बोलतो, याच्यापेक्षा मी जास्त बोलणार नाही. अमित भाई आलेले आहेत. विकासाच्या दृष्टिकोनातून विलासराव साहेबांनी सर्व गोष्टीची मला मदत केली, त्यांचा विसर मला कधी पडणार नाही. आणि त्यांनी मदत केली पण आज आपण या आलिशान अशा ह्याच्यामध्ये विचार ऐकण्याकरता थांबलात, त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार, जय हिंद.